नवापूर नाभिक समाजातर्फे श्री संत शिरोमणी संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त नवापूर नाभिक समाजातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. पहाटे 5:30 वाजता श्री संत सेना महाराजांची पालखीसह प्रभात फेरीचे सेना महाराजांचा जयघोष करत शहरातील इंदिरानगर भागातील पोपटराव सोनवणे यांच्या घरापासून Shastrinagar, Janata park, Mangaldas park, college road, bus stand, doctor Babasaheb Ambedkar road, जुनी पोस्ट गल्ली, मेन रोड मार्गे इंदिरानगर येथून काढण्यात आली. इंदिरानगर येथे संत सेना महाराजांची आरती नाभिक हितवर्धक संघटनेचे अध्यक्ष सुधीर निकम यांच्या हस्ते आरती करून प्रभात फेरी संपन्न झाली. महिला मंडळ येथील सभागृहात दुपारी नाभिक हितवर्धक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभेत कैलासवासी सखाराम सूर्यवंशी यांच्या स्मरणार्थ संस्थेचे सचिव विनोद सूर्यवंशी यांच्याकडून गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आले. वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम यांच्या अध्यक्षतेत अतिशय उत्साहात पार पडली. यावेळेस समाजातील ज्येष्ठ नागरिक पोपटराव सोनवणे, विठ्ठल हिरे, यशवंत सोनवणे, भीमराव बोरसे, सोमनाथ महाले, चुनीलाल सैंदाने, संभाजी सैंदाने, NY Surve, Machhindra Warule, Sunil Mahale, Sanjay More, Prakash Saindane, संचालक मंडळाचे सुधीर निकम, विनोद सूर्यवंशी, अशोक सैंदाने, मुकेश वारुडे, संजय सोनवणे, सतीश मोरे, दीपक मंडलिक, संदीप सोनवणे, सिद्धू भदाने, संदीप हिरे, गोविंद मोरे, मनोज बोरसे, महेश पवार, राजेंद्र चित्ते, दुकानदार संघटनेचे रवींद्र सोनवणे, अनिल वारुडे, विश्वास सोनवणे, जितेंद्र भदाने, महिला मंडळाचे जयश्री निकम, दगुबाई सोनवणे, युवा संघटनेचे सागर सोनवणे, प्रशांत हिरे, अभिषेक निकम, उमेश हिरे, दादा सैंदाने, राहुल मोरे आदी ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी सागर पाटील, नवापूर.